सोंग्या हा मूवी जो आहे याची चार दिवसांची कमाई या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. तर हा मूवी जो आहे याचे बजेट दोन कोटी रुपये जे आहे ते सांगण्यात येत आहे. कमाई जे सांगायला गेलं तर सिनेफ्राय वेबसाईटनुसार मी कमाई सांगत आहे. या मूवीने पहिल्या दिवशी जवळपास दोन लाख रुपयांची कमाई केली होती, तर हीच कमाई दुसऱ्या दिवशी तीन लाख आणि तिसऱ्या दिवशी तीन लाखांच्या घरात गेली होती. परत चौथ्या दिवशी ही कमाई दोन लाखावरती जाऊन अशी या मूवीने जवळपास त्याच्या चार दिवसांमध्ये दहा लाखांची कमाई केलेली आहे. म्हणजे बजेट दोन कोटी आणि कमाई चित्रपट करतो किती तर दहा लाख रुपये. म्हणजे किती super duper hit response Marathi प्रेक्षकांनी मराठी चित्रपटाला दिला आहे. त्यासोबतच डायरेक्टर्स आणि मेकर्सचे आपण कौतुक करूयात की त्यांनी इतक्या साऱ्या चित्रपटामध्ये एक मराठी चित्रपट रिलीज केला. हे माहिती असूनही की पुढच्या आठवड्यामध्ये डंकी आणि सलार हे मोठे चित्रपट रिलीज होणार आहेत आणि बऱ्यापैकी एक आठवडा ही चित्रपटाला रिलीजसाठी भेटणार नाही म्हणून. तर नक्कीच मराठी प्रेक्षकांचेही कौतुक, मराठी डायरेक्टर्सचेही कौतुक आणि कंटेंटही चांगला असेल त्यामुळे चित्रपट जो आहे ते चालला असेल. तर तुम्ही हा मूवी जो आहे सोंग्या बघितला आहे का नाही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Thank you.